Dr. Swati health coach. आज आपण पाहणार आहोत आरोग्याचा पाचवा पिलर मानसिकता म्हणजेच mindset याबद्दल माहिती. यापूर्वी आपण आरोग्याचे 4 पिलर याबद्दल माहिती पाहिलेलीच आहे. जर आपण हे व्हिडिओ पाहिले नसतील तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक शेअर करते, नक्की पहा. पहिला पिलर आहे झोप, दुसरा आहार, तिसरा व्यायाम, चौथा पाणी आणि पाचवा आहे मानसिकता. तर आहार किंवा डाएट हे 80% आणि व्यायाम 20% काम करते वजन कमी करताना, परंतु 100% mindset असेल तरच वजन कमी करणे व ते नियंत्रित ठेवणे शक्य असते. सर्वांनाच बेसिक माहिती असते वजन कमी करताना काय खावे, काय खाऊ नये, व्यायाम करावा लागेल, सॅलेड, फ्रूट्स, प्रोटीन खावे लागतील, घरचे साधे जेवण घेणे, पॅकेज फूड टाळणे, तळलेले स्पायसी मसाल्याचे पदार्थ टाळणे, सर्व काही कळते पण वळत नाही. कळले तरी काही काळापुरतेच. 2 ते 3 किलो वजन कमी होते आणि परत जैसे थे. वजन कमी का करायचे म्हणजेच व्हाय जर क्लिअर असेल तर कसे करायचे हे खूप सोपे होते. वजन कमी करायचे कारण वेगळे वेगळे असू शकते. आजार किंवा औषधापासून मुक्त जगणे, दमधाप न लागणे, थकवा न येणे, कार्यक्षमता वाढवणे, कॉन्फिडन्स किंवा छान दिसणे, सांध्याचे आरोग्य सुधारणे, पचनाचे आरोग्य सुधारणे, मानसिकता सुधारणे, झोप सुधारणे असे वेगवेगळे कारण असू शकते. किंवा पोटाचा घेर कमी करणे हे सुद्धा वजन कमी करण्याचे एक कारण असू शकते. काहींचे चुकीचे गैरसमज असतात वजन कमी करण्याबाबतचे. तर आज आपण हे 7 चुकीचे समज म्हणजेच गैरसमज पाहणार आहोत. पहिला आहे की उपवास किंवा कमी खाणे किंवा कुठलं तरी डाएट केल्यानंतरच वजन कमी होते. त्यामुळे बऱ्याचदा कमी खाणे किंवा उपवास करणे किंवा बिलकुल न खाणे अशा चुकीच्या पद्धतीने वजन कमी करण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु यामध्ये फायद्यापेक्षा नुकसानच जास्त होते. चक्कर येणे, थकवा येणे, डोके दुखणे, हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी होणे यासारखे प्रॉब्लेम होतात आणि पुन्हा उपवास किंवा डाएट सोडल्यानंतर पुन्हा वजन वाढण्याचे प्रमाण खूप जास्त असते. दुसरं आहे एखादं मॅजिकल फूड किंवा एखादी गोळी मिळायला हवी ज्याने फास्ट वजन कमी होईल, परंतु अशी कुठलीही गोळी किंवा मॅजिक फूड नाही आहे ज्यामुळे तुमचे फास्ट वजन कमी होईल आणि ते मेंटेन राहू शकेल. वजन कमी करणे हे एक सायन्स आहे आणि ते समजून घेणे, शिकणे हे महत्त्वाचे आहे. अशी कुठल्याही जादूची काठी किंवा गोळी नाही जे तुमचे वजन कमी करायला मदत करू शकेल.
तुमच्या सवयी कारणीभूत असतात, म्हणजेच सवयी बदला, जीवनशैली सुधारा आणि निरोगी आयुष्य जगा. तिसरा गैरसमज आहे जेनेटिक्स, म्हणजे माझ्या कुटुंबात सर्वजण जाड आहेत किंवा डायबिटीज, थायरॉइडसारखे आजार आहेत म्हणून माझे वजन कमी होऊ शकत नाही. तर जेनेटिक्स फक्त 30% काम करते आणि 70% वजन कमी करण्यामध्ये तुमची लाईफस्टाईल किंवा जीवनशैलीवर अवलंबून असते. परंतु आपण वजन वाढायला जेनेटिक्स कारणीभूत आहे असे सांगतो आणि प्रयत्न किंवा लाईफस्टाईल बदलण्याचा सुद्धा विचार करत नाही. चौथा समज आहे व्यायामाशिवाय जर वजन कमी झाले तर किती बरे होईल? हो, होईलही वजन कमी, परंतु ते टिकत नाही. फायद्यापेक्षा जास्त नुकसान होते. जेव्हा व्यायामाशिवाय आपण वजन कमी करतो तेव्हा मसल लॉस म्हणजे मांसपेशी कमी होण्यास कारणीभूत होते, ज्यामुळे तुमची ताकद कमी होणे, थकवा येणे या गोष्टी होतात. म्हणून व्यायामाशिवाय वजन कमी करण्याचा विचारही करू नये. कुठलाही आवडेल तो व्यायाम केला तरी चालेल, परंतु करणे गरजेचे असते. पाचवा गैरसमज आहे एक वेळा किंवा दोन वेळाचे जेवण सोडून दिले म्हणजे ब्रेकफास्ट किंवा डिनर नाही केले तरी वजन कमी होऊ शकते. परंतु यामध्ये सुद्धा थकवा येणे, चक्कर येणे, डोके दुखणे यासारखे प्रॉब्लेम वाढत जातात. त्यामुळे वजन कमी करण्यासोबत एनर्जी वाढणे, थकवा कमी होणे, ताकद वाढणे, धाप न लागणे, फॅट लॉस म्हणजे चरबीचे वजन कमी होणे गरजेचे असते. सहावा गैरसमज आहे मला PCOD किंवा थायरॉइड, डायबिटीज सारखे आजार आहेत त्यामुळे माझे वजन कमी होणार नाही. हो, आजार असतील तर वजन कमी होण्याचा स्पीड नक्कीच कमी असेल नॉर्मल लोकांपेक्षा, परंतु अशक्य नाही. सातवा गैरसमज आहे वजन कमी होणे डिलिव्हरीनंतर व पाळी गेल्यानंतर म्हणजेच मेनोपॉज नंतर शक्य नाही, परंतु यामध्ये सुद्धा वेळ जास्ती लागतो पण अशक्य नाही. शक्य तेवढ्या वेळा सांभाळून सकस संतुलित आहार घेऊन यामध्ये जास्त गरजेचे असते, जे हार्मोनल बॅलन्स करण्यास मदत करेल. आणि सर्वात मोठी चूक, वजन कमी करताना आपण फक्त एकाच गोष्टीवर भर देतो, म्हणजेच फक्त डाएट किंवा करणे किंवा खूप व्यायाम करणे. यासोबत आपण झोप, विश्रांती, पाणी, स्ट्रेस, वेळेचे नियोजन, आपली जीवनशैली यांचा विचार न करता बदल करतो. त्यामुळे सातत्य राहत नाही व प्लॅन फसतो. नेहमी वजन कमी करताना बॅलन्स आहारासोबत बॅलन्स वर्कआउट करणे गरजेचे असते. त्यासोबतच त्यांच्या वेळा योग्य असणे गरजेचे असते. तसेच स्ट्रेस कमी करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. तुमचे डाएट प्लॅन आणि वर्कआउट प्लॅन आहे हे तुमच्या लाईफस्टाईलशी मॅच होणार असले पाहिजेत. आणि आपण नेहमी वजन कमी करताना शॉर्टकट्स किंवा फास्ट रिझल्टसाठी प्रयत्न करतो, म्हणजेच आत्तापुरते तोपर्यंत माझे वजन कमी झाले पाहिजे, फास्ट रिझल्ट आले पाहिजे म्हणून चुकीच्या पद्धतीचा वापर करतो आणि काही काळानंतर पुन्हा त्यापेक्षा जास्त वजन वाढते. नेहमी लॉंग टर्मच म्हणजे जास्त दीर्घकाळाचा विचार करून छोटे छोटे बदल परंतु सातत्य ठेवणे गरजेचे असते. गाडीचा ब्रेक फेल होणे, बिझनेस फ्लॉप होणे, रिलेशन्स बिघडणे याला जसे अचानक होत नाही किंवा छोट्याशा कारणामुळे होत नाही, तसेच वजनसुद्धा वाढायला आपल्या अचानक वजन वाढत नाही व चुकीच्या सवयी, निरंतर चुकीच्या सवयीमुळेच आपले वजन वाढलेले असते. तर त्या चुकीच्या सवयी बदलून त्यांना चांगल्या सवयी आणि रिप्लेस करणे गरजेचे असते. आपल्या सवयी बदलणे आणि ते जीवनशैली बनवणे गरजेचे असते. आपण 100% परफेक्ट करण्याचा प्रयत्न करू नये. 80% गोष्टी फॉलो कराव्यात आणि 20% सोडून द्यावे. त्यामुळे तुमची वेट लॉस जर्नी बोरिंग होणार नाही, कन्सिस्टन्सी मेंटेन होईल आणि वेट हे एक सायन्स आहे, ते समजून घेऊन तुम्ही जर योग्य पद्धतीने कुणाच्या तरी मदतीने, सल्ल्याने जर तुम्ही गोष्टी करत असाल तर तुम्हाला सहज सोप्या पद्धतीने घरच्या जेवणातून सुद्धा वेट लॉस करणे शक्य होऊ शकते. एखादी गोष्ट आपण ठरवली आणि त्याला जर तुम्ही टाईम लिमिट, वेळेचे बंधन घातलेत, कुठलाही व्यायाम करताना चॅलेंजिंग गोष्टी केल्या, ज्या आपल्याला रुटीन आहे ते बदलून योग्य रुटीन बसवण्याचा प्रयत्न केला तरच वजन कमी होऊ शकते. वजन कमी करणे ही एक शास्त्रशुद्ध गोष्ट आहे. यामध्ये फक्त कॅलरी डेफिसिट म्हणजेच गरजेपेक्षा कमी कॅलरीज घेणे, दुसरे प्रोटीनचे इंटेक सेवन वाढवणे आणि तिसरी म्हणजे स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजे ताकद वाढवण्याचे व्यायाम करणे. या तीन गोष्टीमुळे हेल्दी पद्धतीने वेट लॉस होऊ शकतो. तर तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं असेल त्याबद्दलची माहिती शिकून त्यानुसार आपल्या जीवनशैलीमध्ये बदल करणे गरजेचे असते. आहारासोबतच व्यायाम, झोप, प्राणायाम, meditation, hormonal balance, circadian rhythm, stress level याही गोष्टीकडे लक्ष द्यायला हवे. आपण बऱ्याचदा वेट लॉस करताना चुकीच्या पद्धतीचा वापर करतो आणि फसतो. या अनुभवावरून आपण ठरवतो की माझे वेट लॉस होणारच नाही आणि एकदा अशी तुमची मानसिकता झाली की मग बदल होणे किंवा करणे अशक्य होऊन जाते. कुठलीही गोष्ट अशक्य नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये सायन्स आहे. ते शिकून समजून आपल्या जीवनशैलीमध्ये त्याचा योग्य पद्धतीने आपल्या आवडीनिवडीनुसार तसेच जेनेटिक्सबद्दल माहिती घेऊन प्रयत्न केल्यास वेट लॉस शक्य होतो. जर तुम्ही वेट लॉसमध्ये कोणाची तरी मदत घेतली ज्यांनी स्वतःचे वेट लॉस केला आहे किंवा काही health coaches, gym trainer, yoga trainer यांच्या मदतीने वेट लॉस केल्यास योग्य पद्धतीने वजन कमी होईल व नियंत्रित राहण्यास सुद्धा मदत होईल. एकदा तुम्ही ठरवले वजन कमी करायचे तर कसे करायचे हे खूप सोपे आहे, परंतु ठरवण्यास आपण खूप वेळ घेतो व आपल्या जुन्या अनुभवावरून वेट लॉस होणार नाही असे गृहीत धरतो. म्हणूनच बदल होणे अशक्य वाटते. कुठलाही प्रयत्न तुम्हाला बदल होताना दिसतील, परंतु जर बदल चांगले वाटले तर ते पुढे आयुष्यभर कंटिन्यू करणे गरजेचे असते. त्यालाच आपण कन्सिस्टन्सी किंवा सातत्य म्हणतो. छोटे छोटे बदल खूप काळासाठी करत राहणे गरजेचे असते. सुरुवातीला बदल होताना जाणवत नाही, परंतु बॅलन्स आणि कन्सिस्टन्सी हीच यशाची गुरुकिल्ली आहे. तर 100% तुमची मानसिकता बदलली तर आणि तरच वेट लॉस शक्य आहे. तो कसा करायचा हे आपणास सोपे जाते आणि मग आपण काहीही जरी झाले तरी weight loss diet plan follow करणे, एक्सरसाइज करणे किंवा वेळेवर झोपणे, वेळेवर उठणे, पाणी पिणे, प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देतो आणि ते सातत्याने बदल करत राहतो. आणि मग आपण फक्त वेट लॉस नाही तर फॅट लॉस होणे आणि आजारमुक्त, मेडिसिन फ्री, निरोगी आयुष्य जगू शकतो आणि जगण्याचा आनंद घेऊ शकतो. तर यावरून आपल्याला कळलेच असेल की मानसिकता 100% काम करते. मग वेट लॉस कसा करायचा हे खूप सोपे होते. स्वतःला महत्त्व देणे, स्वतःची काळजी घेणे, स्वतःच्या आवडीला छंदाला वेळ देणे सुद्धा गरजेचे आहे. जर आपण आनंदी निरोगी असू तर आपण अजून काम करू शकतो, पैसे कमवू शकतो, कमी वेळेत चांगले काम करू शकतो, फॅमिली प्रोफेशनला वेळ देऊ शकतो. हेल्थ हीच खरी वेल्थ आहे, आरोग्य हीच धनसंपदा आहे. म्हणूनच स्वतःची काळजी, स्वतःवर प्रेम करा, लव your self. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुमचे मित्रमैत्रीण किंवा नातेवाईक ज्यांना वाटते की वजन कमी करणे अशक्य आहे अशा व्यक्तींना शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. म्हणजे यानंतर जो व्हिडिओ येणार आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये 10 प्रॅक्टिकल आयडियाज वजन कमी करण्यासाठी या व्हिडिओ सोबत लवकरच भेटूयात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ आणि मस्त राहा. धन्यवाद.